नमस्कार रसिको हो, नमस्कार. उमा विश्व चॅनलवरती मी आपलं स्वागत करतो. काहीच दिवसापूर्वी माझा नागपूरचा अतिशय जवळचा मित्र बळवंत लामकाणे नायक आपल्या म्हणजे आपल्या सगळ्यांना सोडून देवाघरी गेला. तत्पूर्वी काही दिवस याच घरात आम्ही दोघंजणं, म्हणजे मी आणि माझा चंद्रकांत क्षीरसागर नावाचा मित्र, आम्ही दोघंजणं त्याला भेटायला आलेलो होतो. त्यावेळेला त्याच्या सहीनं एक पारंब्या नावाचं पुस्तक त्यांनी मला दिलं. ते पुस्तक त्याच्यावरती नितांत प्रेम करणारी त्याची पुतणी नीता, नीता लामकाणे खोत हिनं ते पुस्तक प्रकाशित केलं होतं. आज या चॅनलवरती मी नीताचं स्वागत करतो आणि तिला विनंती करतो, रसिक हो, एकच महिना झाला आहे बळवंताला जाऊन. बळवंताच्या माझ्या आठवणी खूप आहेत. आम्ही इथं लोकमत चौकात बसायचो चहा प्यायला, आणि दररोज ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल त्या त्या वेळेला चहा पिण्याकरता आम्ही तिथं एकत्र यायचो. इथंपासून ते थेट वऱ्हाडी कवितांचा कार्यक्रम करायचा असं मी ज्या वेळेला बळवंताला सांगितलं त्यावेळेला बळवंतानी वऱ्हाडी कवितांचा कार्यक्रम गुंफण्याकरता मला मदत केली होती. एक प्रसंग सांगावासा वाटतो. वऱ्हाडी बोलीमध्येच कविता गुंफताना वऱ्हाडी बोलीत त्यांनी केलेलं जे लिखाण होतं ते असं होतं, आणि आणि आंब्याच्या छावर दमणे येऊन थांबल्या, बैलानं रप रप पोटी टाकले, ई बाईशी किती घाण, बाई पोरी, हे शेण तुमच्या दिवाणखान्यात पडलं तर ते घाण असतं, पण वावरात त्याले सोन्याचं मोल येतं बरं. आबा मालक आपल्या शहरातल्या विठ्ठवानी बोलणाऱ्या लेकीबरोबर बोलले. असे कित्येक प्रसंग त्या कार्यक्रमात गुंफलेले होते. गुड्डा पार्टी असं कार्यक्रमाचं नाव होतं. तो प्रयोग काही मी जास्ती दिवस करू शकलो नाही. बळवंताच्या अनेक आठवणी आहेत. त्या बळवंताला मी खूप म्हणजे चाळीस एक वर्षापासून आमचे संबंध आहेत. त्याच्यामुळं त्याच्या पुतण्यांच्या बरोबर सुद्धा माझे तितकेच चांगले संबंध आहेत. आणि म्हणून त्याच्या पुतणीला म्हणजेच माझ्या पुतणीला नीताला विनंती करतो की बळवंताची एक कविता आपल्या यूट्यूब चॅनलसाठी, यूट्यूबच्या रसिकांच्यासाठी तू अदा कर.
अगदी नक्कीच. कविता कविता संग्रह आहे पारंब्या आणि कवितेचं शीर्षक आहे तू जाताना.
तू जाताना मी हुंदक्या मागून हुंदके भरले आई.
म्हणजे आई गेली त्यावेळेला ही बळवंताच्याकडून आलेली कविता आहे, झालेली कविता आहे.
अगदी बरोबर. अगदी.
कविता होते, कविता पाडावी लागत नाही.
अगदी बरोबर.
तर त्यावेळेला झालेली कविता आहे.
त्या वेळेला झालेली.
वाच वाच.
हां. आणि अक्षरशः आईवर खूप प्रेम त्यांचं होतं आणि एकोणनव्वद अशा या कविता आहेत आणि त्यातला आईचा भाव. तू जाताना मी हुंदक्या मागून हुंदके भरले आई, अखेरचे मी डोळे झाकून अश्रू पुसले काही.
हा.
जन्मासाठी जगता जगता दान जीवाचे घेऊन आली.
धन्यवाद.
जन्मासाठी जगता जगता दान जीवाचे घेऊन आली, पदरा माझी पान्हा पाजित घास सुखाचा भरवून गेली.
पदरा
पदरा माझी पान्हा पाजित घास सुखाचा भरवून गेली.
पाहिजे. वा. हा.
काय माऊली आहे ती. दूर दूर जाताना मी रडलो धाई धाई, अखेरचे मी डोळे झाकून अश्रू पुसले काही.
हा.
आस उरी मी जपता जपता आधाराच्या खचल्या भिंती.
आस.
आस आस उरी मी जपता जपता आधाराच्या खचल्या भिंती.
हा.
आई नसणं म्हणजे भिंत खचणं.
हा.
सार संपल्या संसाराचे घरकुर घरकुल उरले फांदीवरती.
हा हा.
दैवगतीचे देणे घेणे, दैवगतीचे देणे घेणे देवाला पण चुकले नाही, अखेरचे मी डोळे झाकून अश्रू पुसले काही.
वा.
पुन्हा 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 तू भेटीसाठी दारी माझ्या येऊन जाशील. किती आशय आहे की आईने पुन्हा यावं. पुन्हा पुन्हा तू भेटीसाठी दारी माझ्या येऊन जाशील, शतजन्माच्या पुण्याईने पुन्हा एकदा पोटी घेशील.
वा वा वा.
हा प्रश्न आहे.
हो.
पुन्हा पुन्हा तू भेटीसाठी दारी माझ्या येऊन जाशील, शतजन्माच्या पुण्याईने पुन्हा एकदा पोटी घेशील. स्वप्न सुखाचे हरपून गेले, स्वप्न सुखाचे हरपून गेले, करपून गेले देही, अखेरचे मी डोळे झाकून अश्रू पुसले काही, अश्रू पुसले काही.
हा. वा, फारच छान. तुला माहीत आहे, बळवंतांनी मला सांगितलं होतं, विसुभाऊ तुझ्याकरता मी एकपात्री कार्यक्रम लिहून देतो आणि तो एकपात्री कार्यक्रम तू करायचास.
अगदी हो.
ही आठवण फार छान आहे.
अगदी अगदी.
तेही जमलं नाही पण पण दरम्यान आता बळवंतच राहिला नाही.
बरोबर.
पण त्याची एक कविता तू आपल्या रसिकांच्या करता सादर केलीस, त्याबद्दल तुला धन्यवाद देतो. रसिक हो, नीताला तुम्ही अनुभवलं. मी आपल्याला विनंती करतो की आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगदी.
आणि कॉमेंट जर केली तर ती कॉमेंट नीताला थोडंसं चालना देणारी ठरेल, तर कॉमेंट करा.
अगदी बरोबर.
आणि हो, यूट्यूबवरती बघा बरं का. हां हां यूट्यूबवरती बघा, नाही तर काय होतं की आपण व्हॉट्सअपवरती बघतो आणि हे काहीच करत नाही.
हां.
यूट्यूबवरती बघा, कारण या कविता जास्तीत जास्त रसिकांच्यापर्यंत पोचले पाहिजेत, पोचल्या पाहिजेत. रसिक सहकार्य करणार. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
क्या बात है.